आज आठ जानेवारी जागतिक धम्मध्वज दिन व बक्षीस वितरण कार्यक्रम. प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस, तृतीय बक्षीस, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी नया सावंगा, अमरावती ते चांदूर रेल्वे रोड, पोहरावरून तीन किलोमीटर अंतरावर प्रथम बक्षीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा बुद्धरूप. द्वितीय बक्षीस भगवान बुद्धांची मूर्ती. तृतीय बक्षीस दहा फोटो सम्राट अशोक यांचे. प्रत्येक घराघरामध्ये सम्राट अशोक पोहोचावे या उद्देशाने दहा आपण विशेष बक्षीस म्हणून त्याची घोषणा केलेली आहे. तर यानंतर आपण बाहेर जाऊया. बाहेर आपण धम्मध्वज फडकवलेला आहे. भगवान बुद्धांच्या हा झा जागतिक धम्मध्वज आहे. याला आपण लगेच आता फडकवलेला आहे आणि इथे भगवान बुद्धांची प्रतिमा आपण त्या ठिकाणी अगरबत्ती लावून हे केलेलं आहे, सुरुवात केलेली आहे. तर आपण थोड्या वेळाने वंदनेला सुरुवात करूया. काही लोक आले तर आपण सुरुवात करूया त्या वंदनेला. नमो बुद्धाय, जय भीम.